नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं या ठिकाणी नशीबच पालटणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी जाणून घ्यायचे अचूक उत्तर. या ठिकाणी हा प्रश्न कोणता हे प्रथम समजून घेऊयात. बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांनी एक साधा प्रश्न विचारला, सर आम्ही जेव्हा मार्केटमध्ये इन्क्युबेटर खरेदीसाठी गेलो होतो तेव्हा आम्हाला तिथं विविध प्रकारचे इन्क्युबेटर दाखवण्यात आले, ज्याच्यामध्ये काही इन्क्युबेटरची बॉडी ही थर्माकोलची होती, काही इन्क्युबेटर मशीनची बॉडी ही फायबरची होती, काही इन्क्युबेटर मशीनची बॉडी ही त्या ठिकाणी ॲल्युमिनियमची होती, तर काही इन्क्युबेटर मशीनची बॉडी ही लाकडी होती. पण जेव्हा आम्ही मशीन खरेदी करण्यासाठी सरसावलो तेव्हा आम्हाला फायबर बॉडीचं त्या ठिकाणी इन्क्युबेटर आवडलं. पण अशा परिस्थितीमध्ये आम्हाला एका व्यक्तीनं त्या ठिकाणी सांगितलं की फायबर बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनपेक्षा, लाकडी बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनपेक्षा, ॲल्युमिनियम बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनपेक्षा थर्माकॉल बॉडीच्या इन्क्युबेटरमधून पिल्ले निघण्याचं प्रमाण हे अधिक असते. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला संभ्रम निर्माण झाला. आम्ही तिथून परत आलो. त्यानंतर हा प्रश्न तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पाठवला, सर आम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्या की खरंच थर्माकॉल बॉडीच्या मशीनमधून पिल्ले निघण्याचं प्रमाण अधिक असते का? जर हाच प्रश्न आपल्या सर्वांच्या मनात या ठिकाणी निर्माण झाला असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला सविस्तर व अचूक उत्तर मिळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. पण हा व्हिडिओ किती महत्त्वाचा आहे तुमच्या लक्षात आले म्हणून जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. आणि आपल्या सर्वांचं जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व कष्टानं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं.
जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी बघावयास आपणास मिळत राहतो. त्याच्यामुळे आपल्या सर्वांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की थर्माकोल बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनमधून पिल्ले निघण्याचं प्रमाण अधिक असतं, हे खरं आहे का? तर मित्रांनो, एका ओळीत याचं पहिल्यांदा उत्तर देतो की हे 100% खरं आहे की थर्माकोल बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनमधून पिल्ले निघण्याचं प्रमाण हे अधिक असते. पण ते का अधिक असते आणि इतर बॉडीच्या मशीनमधून इन्क्युबेटरमधून या ठिकाणी पिल्ले निघण्याचं प्रमाण का त्या तुलनेत कमी असते, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजावून सांगणार आहे. फक्त एवढीच विनंती करतो की जर या प्रश्नाचं अचूक उत्तर हवं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्याच्यामुळं तुम्हाला तुमचं नशीब पालटताना दिसू शकते. कारण हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण एक गोष्ट लक्षात घ्या की कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आता कोंबडीखाली अंडे ठेवून पिल्ले काढण्यात मजा राहिली नाही, कारण ते 12 महिने होऊ शकत नाही. त्याऐवजी मशीनचा वापर करणं गरजेचं आहे, ती काळाची गरज आहे. पण अशी मशीन पाहिजे की ज्या मशीनमधून आपल्याला जास्तीत जास्त पिल्ले मिळू शकतात. तर ही मशीन आहे थर्माकॉल बॉडीची. मग थर्माकॉल बॉडीच्या मशीनमधून जास्त पिल्ले का निघतात, यामागचं कारण काय, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगणार आहे. व्हिडिओसह शेवटपर्यंत जोडलेले राहा. तर मित्रांनो, आता ही माहिती तुमच्यासमोर सादर करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय. मित्रांनो, कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये आजवर तुम्हाला कोणी सांगणारं नव्हतं, शिकवणारं नव्हतं, समजावणारं नव्हतं. म्हणून इच्छा असून सुद्धा कित्येक कुक्कुटपालक बांधव भीतीपोटी या व्यवसायात उतरत नव्हते. पण तुम्हाला सांगतो, आता इथून पुढे तुमची भीती ही दूर झाली, कारण Risingstar parbhani अंतर्गत आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे, ज्या असणाऱ्या ट्रेनिंगमधून आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे केलं जाणार आहे. आणि या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा जो आपला मनसुबा आहे तो परिपूर्ण करता येऊ शकतो आणि आपण सर्वजण करिअरचा ऑप्शन म्हणून सुद्धा या व्यवसायाला आता निवडू शकता.
मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कशा पद्धतीनं आपण रजिस्ट्रेशन करू शकतात आणि आपल्या सर्वांसाठी या ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्याची पद्धत कशी आहे हे तुम्हाला 2 मिनिटात समजावून सांगतो. त्यानंतर मुख्य प्रश्नाकडे आपण वळूयात. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की आपली ऑनलाईन ट्रेनिंग कशा पद्धतीने असते. तर बघा मित्रांनो, ही जी आपली ऑनलाईन ट्रेनिंगची प्रोसेस आहे तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग असते मित्रांनो, ज्याच्यामध्ये सुरुवातीला लेक्चर असते, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती पिल्लांवरती कसा परिणाम होणार आणि या प्रतिकूल परिणामापासून आपल्या कोंबडीचा आणि पिल्लांचा कशा पद्धतीनं या ठिकाणी बचाव करायचा आहे. आणि सेगमेंट नंबर 3 मध्ये आपण प्रश्न उत्तर घेत असतो की ज्यामध्ये आठवडाभरात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे मी स्वतः आपणास देत असतो. हे सगळं लाईव्ह असते, रेकॉर्डेड अजिबात असत नाही. आता तुमच्या मनात एक प्रश्न उद्भवला असेल की ठीक आहे सर, तुम्ही दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग घेतात, हरकत नाही, पण इतर दिवशी आम्हाला काही प्रश्न पडली उद्भवली तर मग ही कोणाला विचारायची? तर याच्यासाठी सुद्धा सोय करण्यात आली आहे. तुम्ही लखन सरांशी कॉन्टॅक्ट करू शकता. दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान त्यांचा नंबर आहे 8421826262. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांनी रजिस्ट्रेशन केले त्यांनीच या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. आता तुम्हाला सांगतो की आम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त निव्वळ नफा प्राप्त करून देण्यासाठी मदत करतो. त्यासाठी आम्ही 5 उद्दिष्ट या ठिकाणी जे आहे ते फिक्स केले आणि या 5 उद्दिष्टानुसार आम्ही काम करत असतो. यापैकी पहिलं जे उद्दिष्ट आहे तर त्या उद्दिष्टाचा जर विचार केला तर कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर कुक्कुटपालनाच्या व्यवसायात ज्या बाबीवर सर्वात जास्त खर्च होतो तो खर्च कमी करण्यात जर तुम्ही यशस्वी झाले तर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कोणीही वंचित करू शकणार नाही. मग कुक्कुटपालनाच्या व्यवसायात सर्वात जास्त खर्च कोणत्या बाबीवर होतो? तर कुक्कुटपालनाच्या व्यवसायात सर्वात जास्त खर्च ज्या बाबीवर होतो तो खर्च खाद्यावरती होत असतो. आणि आपल्याकडे अशा अद्भुत संकल्पना आहेत की ज्यामुळे आपण आपला खाद्य खर्च हा 80% कमी करू शकतो. आणि मला सांगा, आपला खाद्य खर्च 80% कमी झाला तर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कोणी वंचित आपणास करू शकते? अजिबात नाही. त्याच्यानंतर दुसरं जर उद्दिष्ट म्हणाल तर कुक्कुटपालनाच्या व्यवसायात जर लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आपल्यापाशी असणारी कोंबडी, कोंबडा पिल्ले ही दगावायला नकोत. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांचं लसीकरण करणं गरजेचं आहे. मग आपल्यापाशी असणारी कोंबडी, कोंबडा पिल्ले यांचं लसीकरण कधी आणि कशा पद्धतीने करायचे याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करत असतो, ज्यामुळे आपली कोंबडी, आपले पिल्ले आजारी पडत नाही. चुकून मुकून त्यांच्यावरती आजार आला तर हा आजार कोणता आणि या आजाराला ओळखून तात्काळ कोणता उपाय इलाज करायचा, कोणता औषध द्यायचं याबद्दल माहिती, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा 100% कमी राहण्यास होईल मदत. आणि मला सांगा, आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी राहिला तर लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा काय मित्रांनो, जे उद्दिष्ट आहे तर आपल्या कोंबडीचं, कोंबड्याचं, पिल्लांचं हे या ठिकाणी जंगली पशु पक्ष्यांपासून म्हणजे शत्रू पक्षी, शत्रू प्राणी यांच्यापासून संरक्षण व्हावं. कडाक्याच्या थंडीपासून, कडक उन्हापासून, अवकाळी पावसापासून, वादळी वाऱ्यापासून, गारपिटीपासून संरक्षण व्हावं, ही सगळ्यात महत्त्वाची आपली भावना. पण हे सगळं परिपूर्ण होण्यासाठी आपल्या कोंबडीला, कोंबड्याला, पिल्लांना या सर्वांपासून त्यांचा बचाव करण्यासाठी एक आदर्श आणि मजबूत शेड असायला हवा. मग हा आदर्श आणि मजबूत शेड कशा पद्धतीने निर्माण करायचा? आदर्श आणि मजबूत शेड निर्माण करत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची? किती कोंबड्यांसाठी किती स्क्वेअर फीटचा शेड असायला हवा? दरवाजा कोणत्या बाजूने सोडायला हवा? आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आदर्श व मजबूत शेड तयार करत असताना जागा किती घ्यावी, भांडवल किती लागू शकते, या सर्वांबद्दल माहिती दिली जाईल. आणि कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत, कमीत कमी पैशात, कमीत कमी मेहनतीत तुम्हाला तुमचा शेड उभारण्यास पूर्ण सहकार्य केलं जाईल, ज्याच्यामुळं एक आदर्श आणि मजबूत शेड ह्या असणाऱ्या अडचणीपासून आपल्या कोंबडीचा आणि पिल्लांचा 100% बचाव करू शकेल. त्यानंतर चौथं उद्दिष्ट, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन. तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, व्हॅक्सिनेशन कधी व कशा पद्धतीनं करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन, की ज्यामुळे छोटं पिल्लू मोठे होईपर्यंत कसल्याही प्रकारचा त्रास आपल्याला अजिबात होणार नाही व ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होऊ शकेल आपला या ठिकाणी परिपूर्ण. पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट, आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले या सर्वांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सर्वात महत्त्वाचं जे टेन्शन आहे ते टेन्शन दूर करण्यासाठी मार्केटिंगमध्ये आपल्याला संपूर्ण सहकार्य व मार्गदर्शन केले जाते, ज्यामुळे आपली ही चिंता दूर होते. अशा पद्धतीनं आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन व सहकार्य केले जाते, ज्यामुळे आमच्यासोबत जोडलेला कुक्कुटपालक बांधव हा आजच्या कंडिशनला लाखोंचा निव्वळ नफा कमवत आहे. आपण सुद्धा कमावू शकतात. मग रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण कशा पद्धतीनं सामील होऊ शकतात? रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्या सर्वांना कॉल करायचा आहे 8421826262 या क्रमांकावरती. आपण सर्वांनी 8421826262 या क्रमांकावरती कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. त्यानंतर मग लखन सर आपल्या सर्वांना व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर मग लखन सर आपणास माझा जो फोनपे गुगल पे नंबर आहे 8265088460, 8265088460, बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचा असेल कुक्कुटपालन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सर, नंबर आहे 8421826262. तर चला मित्रांनो, आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेऊ. बघा मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याच कुक्कुटपालक बांधवांना सतवत असतो की या ठिकाणी आम्हाला तर पिल्ले काढणारी मशीन घ्यायची, कारण ती काळाची गरज आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही इन्क्युबेटर मशीनचं निवड करण्याच्या विचारात जेव्हा असतो तेव्हा आम्हाला वाटते फायबर बॉडीचं घ्यावं, काही वेळेस वाटते लाकडी बॉडीचं घ्यावं, काही वेळेस वाटते ॲल्युमिनियम बॉडीचं घ्यावं, तर काही वेळेस वाटते थर्मोकॉल बॉडीचं घ्यावं. आणि सरासरी आमचं मन थर्माकोल बॉडीकडे जात नाही, कारण वाटते की बाबा हे आणलं तर ह्याला उंदीर कुरतडतील किंवा ते लवकर डॅमेज होईल, जास्त काळ टिकणार नाही. तर मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही फायबर बॉडीचं किंवा लाकडी बॉडीचं किंवा त्या ठिकाणी विचारात घेतलं व ॲल्युमिनियम बॉडीचं घेण्याचा विचार करतो. पण तेव्हा कुणीतरी आम्हाला म्हणते की नाही, थर्माकोल बॉडीच्या मशीनमधून पिल्लेही जास्त निघतात. पहिला प्रश्न, हे खरं आहे का? तर हे 100% खरं आहे. थर्माकोल बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनमधून इतर बॉडीच्या मशीनपेक्षा पिल्ले निघण्याचं प्रमाण हे अधिक असते. तर आपण बघूयात की थर्माकोल बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनमधून का जास्त पिल्ले निघतात. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण ज्या पावन मायभूमीत राहतो त्या पावन मायभूमीचं नाव आहे महाराष्ट्र. आता व्हिडिओ पाहणारा कुक्कुटपालक बांधव हा महाराष्ट्रातील कोणत्याही कानाकोपऱ्यातला असू शकतो. तो विदर्भातील असू शकतो, मराठवाड्यातला असू शकतो, खानदेशातला असू शकतो, पश्चिम महाराष्ट्रातला असू शकतो अथवा कोकणातला असू शकतो. म्हणजे तुम्ही सर्वजण कोणत्याही ठिकाणाहून हा व्हिडिओ पाहत असाल. मग अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय लक्षात घ्यायला पाहिजे की आपण सर्वजण हा विचार करतो की बाबा मला इन्क्युबेटर घ्यायचे, पण इन्क्युबेटर घेत असताना प्रत्येकाची एकच समस्या आहे की आपण कोणत्याही विभागात राहू द्या. आज विदर्भाची परिस्थिती काय, मराठवाड्याची काय, खानदेशाची काय, कोकणाची काय, पश्चिम महाराष्ट्राची काय, मला खरं सांगा आपल्याकडे लाईट जाते अथवा नाही, म्हणजे वीज खंडित होते का नाही, भारनियमन असते का नाही, लोड शेडिंग असते का नाही, ती यस असते. आता पहिल्यापेक्षा परिस्थिती बरी आहे, लोड शेडिंगचं प्रमाण कमी आहे, पण लाईट जातच नाही अशातला भाग नाही. मग होतंय काय तुम्हाला सांगतो. आता आपण जेव्हा इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे टाकतो त्याच्यानंतर आपण मशीन स्टार्ट करतो, परंतु 21 दिवसापर्यंत त्याला लाईट कंटिन्युअस असणं गरजेचं आहे. मग अशा परिस्थितीत काय होते की एखादी महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी अडचणीच्या रूपाने आपल्यासमोर येते किंवा कधीतरी मेंटेनन्सचं काम निघते आणि मेंटेनन्सचं काम निघाले की तुम्हाला माहिती आहे की त्या ठिकाणी 2-2 3-3 तास 4-4 तास लाईट ही त्या ठिकाणी जात असते आणि थोडंफार वारं वगैरे सुटलं तर अर्धा एक तास तर आरामशीर लाईट जाते. आणि असा कोणताच व्यक्ती नाही आहे की ज्याच्या इथं समजा 21ला 21 दिवस लाईट जाणारच नाही.
अशा परिस्थितीत होतंय काय की जेव्हा लाईट जाते तर लाईट गेल्यानंतर आता काय होते बघा, आपल्या मशीनमधून पिल्ले केव्हा चांगली निघतील, जास्त निघतील, तर जेव्हा त्याला कंटिन्युअस लाईट मिळणार आहे. पण होतंय काय मित्रांनो की ज्या वेळेस लाईट जाते त्यावेळेस काय होत असते, फायबर बॉडीच्या इन्क्युबेटरमधलं तापमान लगेच कमी होते, लाकडी बॉडीच्या इन्क्युबेटरमधलं तापमान लगेच कमी होते, ॲल्युमिनियम बॉडीच्या इन्क्युबेटरमधलं तापमान हे लगेच कमी होते. पण थर्मोकॉल बॉडीच्या इन्क्युबेटरमधलं तापमान कमी होत नाही, उष्णता कमी होत नाही. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण लक्षात घ्या, थर्मोकॉल बॉडीच्या इन्क्युबेटरमध्ये हीट रेझिस्टन्स पॉवर असते. आता ही पॉवर काय कोणी इन्क्युबेटर बनवणारा टाकत नाही, ही थर्मोकॉलची विशेषता स्पेशालिटी आहे. आणि याच्यामुळं काय होते की लाईट जेव्हा गेली त्यावेळेस आपण काय करतो, झाकणवरचं उघडत नाही. मग यामुळं काय होते की ती जी उष्णता त्या थर्मोकॉलमध्ये साचलेली असती तर ती उष्णता जशास तशी ठेवली जाते आणि त्याच्यामुळं 2-3 तास लाईट जरी गेली तरी देखील थर्मोकॉल बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनमध्ये ठेवलेल्या अंड्यांना कसल्याही प्रकारची इजा होत नाही, अडचण निर्माण होत नाही, कारण त्यांना जेवढी उष्णता पाहिजे ती तिथं उपलब्ध होत आहे. पण इतर बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनमध्ये काय होते की लाईट गेली अर्धा पाऊण तास काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त वेळ लाईट गेलेली असेल तर त्या परिस्थितीमध्ये मशीनची बॉडी थंड होते, त्यामुळं आपोआप आतलं वातावरण थंड होते. आतलं वातावरण थंड झाल्यामुळं काय होते की जीव तयार होण्याच्या प्रक्रियेला खंडन निर्माण होते आणि आपल्या अंड्यामध्ये जो जीव निर्माण होण्याची प्रोसेस त्या ठिकाणी सुरू असते तर तो जीव तिथंच एक्सपायर होतो. या छोट्याशा कारणामुळे मित्रांनो आपल्याला थर्मोकॉल बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनमधून जास्त पिल्ले निघताना दिसतात. याच्या मागं काही मोठं सायन्स नाही, खूप मोठं विज्ञान नाही, ते एकच गोष्ट आहे की जे थर्मोकॉल बॉडीचं इन्क्युबेटर असते ते उष्णता जास्त काळ टिकून ठेवते, म्हणून 3-4 तास जरी लाईट गेली तर थर्मोकॉल बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनमधून पिल्ले निघण्याचं जे पर्सेंटेज आहे ते जास्त असते आणि ह्या एकाच कारणामुळे थर्मोकॉल बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनमधून जास्त पिल्ले निघत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कोणतं इन्क्युबेटर खरेदी करावं, तर तुम्हाला खरं खरं एक सल्ला देतो की बघा, एक तर थर्माकोल बॉडीचं इन्क्युबेटर हे कमी रेटला मिळते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की सगळे पार्ट्स वर्षात झाकणाला लावलेली असतात, म्हणजे यदा कदाचित तुम्हाला वाटते की माझं इन्क्युबेटर खराब झाले तर तुम्ही खालचा पार्ट 200-300 रुपयाला जो मिळतो तो बदलून टाका, तुमचं इन्क्युबेटर पहिल्यासारखं नवीन होईल, म्हणजे तुम्हाला काही करण्याची आवश्यकता नाही.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की थर्माकोल बॉडीचं इन्क्युबेटर लगेचच 2-4 महिन्यात खराब होते असं नाही. इन्क्युबेटर मशीनला एका ठिकाणी ठेवायचं आहे आपल्याला नेऊन, त्याच्यामुळं काही सातत्यानं आपल्याला त्या मशीनला तिकडं खालीवरी करायचं नाही, मागंपुढी करायचं नाही, तिला इथून तिथं उचलत न्यायचं नाही. म्हणून तुम्हाला सांगतो की ही असो का ती मशीन, काही टेन्शन नाही. पण थर्माकोल बॉडीच्या मशीनचे फायदे काय? एकतर खर्च कमी होणार, रिझल्ट जास्त मिळणार आणि जरी 2-3 वर्षानं खराब झाली तर माणसाला वाटतं बा पेमेंटच किती दिलं तर एवढं काही जास्त दिलं नव्हतं, त्यामुळे टेन्शन नाही. आणि खरं सांगा, सगळ्यांची आर्थिक परिस्थिती एवढी काही विशेष चांगली नाही आहे. आता पाऊस खूप जास्त झाला आहे, आपण अडचणीत आलो आहोत, तर मग अशा परिस्थितीमध्ये पैशाचं सोंग घेता येत नाही, म्हणून विनाकारण पैसे घालू नका. एक फायबर बॉडीचं मशीन आपण घेत असाल तर त्याच्यात 2 थर्माकोल बॉडीचे येतात, मग 2 थर्माकोल बॉडीचे मशीन म्हणजे डबल काम, मग होऊ द्या ना एखादं खराब, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. यामुळे तुम्हाला सांगतो की तुम्ही थर्माकोल बॉडीचंच मशीन घ्या. हे मशीन घेणं तुमच्यासाठी या पद्धतीनं अत्यंत फायद्याचं आहे. आता काही जणांनी मध्यंतरी प्रश्न विचारला की सर आम्हाला इन्क्युबेटर मशीन घ्यायचं, पिल्ले काढणारी मशीन घ्यायची, पण आम्हाला कुणाचा विश्वासच नाही, काय तुम्ही इन्क्युबेटर मशीन बनवतात का? तर तुम्हाला सांगतो, आपण इन्क्युबेटर मशीन सातत्यानं मागच्या खूप वर्षापासून निर्माण करत आहोत आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये पोहोचवत सुद्धा आहोत. फक्त इतरांपेक्षा आपलं काम थोडं वेगळे. इतर जण काय म्हणतात, तुम्हाला इन्क्युबेटर मशीन दिली, आमचं काम संपलं. आपलं तसं नाही. आपलं इन्क्युबेटर तुमच्यापर्यंत पोहोचलं तर खऱ्या अर्थानं तिथून पुढे आपलं काम सुरू झालं असं आपण म्हणतो. याच्यानुसार एकच गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुमच्या हातात इन्क्युबेटर हे आमच्यावालं पडते तेव्हा आम्ही प्रथम म्हणतो की इन्क्युबेटर व्यवस्थित आले का तपासून घ्या, त्याचा व्हिडिओ वगैरे काढून घ्या. त्याच्यानंतर आपण त्या मशीनची टेस्टिंग करून घेतो, काय अडचण आली तर तुम्हाला मशीन ही बदलून दिल्या जाते. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की मग या मशीनमध्ये अंडे कसे ठेवायचे, त्यानंतर अंड्यातून पिल्ले निघत असताना कोणती प्रोसेस करायची, पिल्ले निघाल्यावर त्यांना काय खायला द्यायचं, काय प्यायला द्यायचं, लसीकरण कसं करायचं, उष्णता कशी द्यायची, हे सखोल मार्गदर्शन 2-3 बॅच निघेपर्यंत मोफत दिलं जातंय. आणि याच्यामुळं तुम्ही 2-3 बॅचमध्ये ट्रेन होऊन जातात. आणि इतर मशीन देणाऱ्यामध्ये आणि आमच्यामध्ये हाच फरक आहे की आम्ही तुम्हाला ट्रेन करतो, आम्ही तुम्हाला सक्षम करतो आणि त्यासाठी वेगळी फीससुद्धा घेत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सर आम्हाला तुमच्याकडूनच एखादं इन्क्युबेटर मिळेल का? येस, 100% मिळेल. पण यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला 8421826262 या क्रमांकावरती लखन सरांना कॉल करायचा आहे. त्यांना सांगा की बाबा आम्हाला इन्क्युबेटर खरेदी करायचं आहे, आम्हाला माहिती आहे, माहिती द्या.
लखन सर तुम्हाला सगळी माहिती देतील. तुमचे काही प्रश्न असले तुम्ही विचारा. त्यानंतर तुम्हाला जर पटलं, तुम्हाला वाटलं की नाही आपल्याला लाड सरांचं मशीन घेणं परवडते तरच घ्या. कुणावर कसल्याही प्रकारची बळजबरी ना मी आजवर केली होती ना इथून पुढे करणार आहे. फक्त तुमचं माझं कसं नातं जुळले त्यामुळे की बाबा तुम्हाला वाटते माझ्याकडून घ्यावं, मला वाटते तुम्हाला द्यावं, आणि नात्यात कुठंही खंड पडणार नाही, कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. मग तुम्ही काय करा, 8421826262 लगेच कॉल करा, सगळी माहिती घ्या, पटलं घ्या, नाही पटलं सोडून द्या, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती ज्यात आपण बघितलं की बाबा थर्माकोल बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनमधून जास्त पिल्ले निघतात का, तर यस, थर्माकोल बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनमधून इतर बॉडीच्या इन्क्युबेटर मशीनपेक्षा जास्त पिल्ले निघतात. त्यामागची कारणे आज आपण बघितली. अशाच पद्धतीनं याही पेक्षा बारकाईनं आपण जी आहे ती ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये माहिती देत असतो. आज आमच्यासोबत जोडले गेलेले कुक्कुटपालक बांधव या ट्रेनिंगच्या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर खऱ्या अर्थानं तुम्हाला कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला संपर्क साधायचा आहे लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केल्यास त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. मग त्यानंतर लखन सर जो माझा फोनपे गुगल पे नंबर आहे 8265088460, म्हणजे 8265088460 हा फोनपे नंबर गुगल पे नंबर पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल खुला. खऱ्या अर्थानं कुक्कुटपालनाचा व्यवसाय करिअरचा ऑप्शन म्हणून निवडून जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा 8421826262 या लखन सरांच्या मोबाईल नंबरवरती. याचबरोबर मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा कुक्कुटपालनाचा व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे. तो मार्केटिंगचा ग्रुप आहे आणि या ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर आपण मोफत सामील होऊ शकतात. तर यासाठी आपला व्हॉट्सअप नंबर 8421826262वरती आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढं केल्यास तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील केल्या जाईल.
तर व्हिडिओमधील ही संपूर्ण माहिती आपल्या सर्वांना कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल आपल्या मनात काही इतर प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओमधील ही माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत आपण सर्वांनी व्हिडिओ पाहत असताना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad आता रायझिंग स्टार परभणीच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओज. तोपर्यंत माझ्या तमाम शेतकरी मित्रांचे, कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे खूप खूप आभार.